निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सर्व सुविधा उपलब्ध करून प्रशासन मतदान प्रक्रियेसाठी सज्ज झाले आहे, अशी माहिती बीड जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे. ते आज रविवार दिनांक बारा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता माध्यमांशी बोलत होत्या. त्या म्हणाल्या की निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रशासन संपूर्णतः सज्ज झालं आहे. मतदान प्रक्रियेवर असणाऱ्या सर्व सोयीसुविधा निवडणूक विभागाने उपलब्ध केलेल्या आहेत. उद्या मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडणार आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे.
तर अ, सगळ्या सुविधा जे अ, भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे दिले दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे तयारी केलेली आहे. शेडची व्यवस्था सुद्धा केलेली आहे मतदारांसाठी पिण्याचे पाणी, तसेच प्रत्येक मतदान केंद्राचे जे काही लोकेशन आहे, one thousand four hundred and seventy nine locations आहेत, त्या ठिकाणी जे एक्स्ट्रा क्लासरूम्स आहेत तेही उघडण्याचे निर्देश दिलेले आहे. मग तिथे मतदार बसू शकतात, मग म्हणजे उन्हामध्ये अ, उभं राहायची गरज नाही. त्या ठिकाणी बेंचेसची व्यवस्था बसण्यासाठी केलेलं आहे. एक एक्स्ट्रा क्लासरूममध्ये पाळणाघर, हिरकणी कक्ष या पद्धतीचे अरेंजमेंटसुद्धा सर्व ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे अ, जे कोणी महिला त्यांच्या लहान बाळ असतील, एक मनात एक हे असतो की लहान बाळ इथून कसं जायचं म्हणून, परंतु कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तसेच अ, त्या ठिकाणी पाळणाघरामध्ये अंगणवाडी सेविकासुद्धा अ, उद्या तिथं थांबणार आहेत आणि अ, आरोग्य विभागामार्फत आशा वर्कर प्रत्येक ठिकाणी सुद्धा ठेवलेलं आहे. आशा वर्करच्या माध्यमातून एक मेडिकल किट तसेच ओ आर एस त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे मतदारांसाठी सगळे सोयी सुविधा जिल्हा प्रशासनाच्या वतीने अ, सज्ज केलेलं आहे.